नमस्कार मंडळी, आज आपण हिरव्या भाज्यांमध्ये तीन प्रकारच्या भाज्या असणार आहे. त्याच्याने आपल्याला मिक्स वेज भाजी बनवायची आहे. त्यातल्या त्यात कोरडी अशी भाजी असणार आहे, टिफिन बॉक्सला सुद्धा नेऊ शकतात. येथे मी मेथी, पालक आणि शेपू अर्धी अर्धी जुडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने तिन्ही गोष्टी मी इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मी राई घातलेली आहे, एक चमचा मी येथे जिरं घातलेली आहे. राई तुम्ही नाही घातली तरी चालेल आणि जर तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचाच घालायची आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि व्यवस्थित पद्धतीने आता ही फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. लसूण मी येथे अर्धा गड्डा घातलेला आहे, छान असा सोलायचा. वीस ते पंचवीस इथे पाकळ्या आपण ॲड करायच्या. व्यवस्थित लसणाला सुद्धा फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये मी त्या तिन्ही भाज्या धुवून ठेवलेल्या आहे, त्या मी येथे ॲड करणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही शेपू खात नसाल तर तुम्ही फक्त थोड्याशा प्रमाणात शेपू घेऊ शकता. त्या जागेवर पालक आणि मेथीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढवायचं. ज्यांना शेपू आवडत नाही त्यांनी अर्धी जुडी किंवा थोडाफार घेतला तरी चालेल. एक वाटी भरून बारीक चिरून घ्यायचा आहे, तरीसुद्धा तुमची भाजी ना खूप चविष्ट होते. आता येथे ना भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. या भाजीच्या पाण्यामध्येच ही भाजी आपल्याला छान अशी वाफवून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला काही स्टेप्स सांगणार आहे या भाजीची चव वाढवण्यासाठी. सुरुवातीला याच पद्धतीने मी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित अशी ही भाजी वाफवून घेते. त्यानंतर तुम्हाला मी पुढची स्टेप दाखवणार आहे. तर मी येथे झाकण ॲड करून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं अशाच पद्धतीने आपल्याला स्लो फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. भाजी एकदा चेक करून घेऊया. तर बघा, छान अशी भाजी ना कोरडी झालेली आहे, कुठेही भाजीला पाणी सुटलेलं नाही आहे. यामध्ये तुम्ही मीठ ॲड करून व्यवस्थित पद्धतीने ही भाजी अशाच पद्धतीने सुद्धा सर्व करू शकता. पण मी या भाजीला आहे ना छान अशी चव देणार आहे, जेणेकरून तुम्ही टिफिन बॉक्समध्ये सुद्धा नेऊ शकता, पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, खूप भन्नाट लागते. आता यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा मी यामध्ये धने पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा मी येथे लाल तिखट घातलेले आहे. हे तिन्ही मसाले मी येथे अर्धे अर्धे वापरलेले आहे, जेणेकरून हिरव्या भाजीची चव असते ती इकडे तिकडे व्हायला नको. फक्त अर्धा चमचा घालायचा आहे, खूप जास्त घालायचं नाही आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी पळी मी तेल घातलेलं आहे. आता अर्धी पळी तेल का घातलं, जेणेकरून ही भाजी थोडीशी अशी कुरकुरीत व्हायला हवी आणि ती तळल्या जायला हवी. आता यामध्ये ना आणखी एक स्टेप करूया.
तर दोन मिनिटांसाठी पुन्हा तेल घालून वाफवून घ्यायची आहे. वाफवल्यानंतर यामध्ये तीन चमचे बेसन ॲड करायचं आहे. बेसन आपल्याला सुरुवातीला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाही, त्यासाठी तुम्हाला आहे ना बेसन पीठ गाळून घ्यायचं आहे. भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे. भाजी थोडीशी कुरकुरीत झालेली आहे. या पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहे. आता ही भाजी ना तुम्ही या पद्धतीने सुद्धा टिफिन बॉक्सला देऊ शकता, पण या भाजीवर आपण बेसन छान असं भुरभुरणार आहोत, जेणेकरून या भाजीची चव आहे ना खूप छान लागते. तर आता मी ही भाजी ना फायनल आपली बेसन घालून करणार आहे, त्यामुळे ना या भाजीला दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची. जेवढी चांगली परतणार तेवढी या भाजीचा रिझल्ट खूप छान येतो. त्याच्याकरता मी तुम्हाला सांगते की बेसन ॲड करताना भाजीमध्ये एक चमचा तेल घालायचं आणि ती भाजी परतवायची. आता यामध्ये ना गरजेनुसार बेसन पीठ घालायचं आहे. सुरुवातीला दोन चमचे तुम्ही घालू शकतात किंवा हाताने तुम्ही ॲड करू शकतात. तर मी सुरुवातीला दोन चमचे ॲड करून गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवर अशाच पद्धतीने बेसन ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायची आहे. येथे आपण दोन चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे. आता थोडंसं बेसन पीठ येथे कमी पडलेलं आहे, पुन्हा एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला तीन चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. ज्यावेळेस आपण भाजीमध्ये बेसन पीठ ॲड करतो त्यावेळेस आहे ना आपण सुरुवातीला थोडं थोडं ॲड करायचं, त्यानुसार आपल्याला समजतं की बेसन पीठ कितपत जाणार आहे. तर या संपूर्ण प्रोसेसमध्ये तीन चमचे बेसन पीठ आपल्याला लागलेलं आहे. अशा पद्धतीने कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करत जायचं आहे आणि येथे आपल्याला सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर स्वच्छ आपण धुवून घेतलेली आहे, त्यामुळे कोथिंबीरचा एक ओलावा यामध्ये सुटतो. त्यातल्या त्यात जे बेसन पीठ घातलेलं आहे त्यालासुद्धा एक मॉइश्चर मिळतं, त्याच्यामुळे ना आपण सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीरमुळे ही भाजी खूप चविष्ट लागते. आता दोन ते तीन मिनटं आपण झाकण ॲड करून ही होऊ देऊया. तर दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हिरवी भाजी करता त्यामध्ये तुम्हाला मिठाचं प्रमाण अजिबात वाढवायचं नाही आहे. थोडंसं रेग्युलर जे मीठ वापरतो त्यापेक्षा कमी मीठ वापरायचं आहे, जेणेकरून यामध्ये शेपू आणि पालक असतो त्याला जास्त मीठ लागत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजी खारी होते आणि यदाकदाचित जर भाजी खारी झाली तर त्यामध्ये थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवा, जेणेकरून जी भाजीची चव आहे ती बॅलन्स होते. अशा पद्धतीने काही बारीक सारीक टिप्स होत्या त्या मी तुम्हाला येथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तीन प्रकारच्या भाज्या ॲड करून आपण छान अशी भाजी येथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात भाजी घ्यायची आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ भुरभुरायचं.
अतिशय चविष्ट होणार. तर तुम्ही टिफिन बॉक्सला पराठ्यासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, इतकी सुरेख होते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण.